News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पोलिस सज्ज, हिंदू सज्ज, आता संघर्ष टळणार कसा? पोलीस ‘हम भी है तैयार' म्हणतायत, हिंदू ‘आम्ही मागे हटणार नाही' म्हणतायत. अहिल्यानगर पुन्हा एकदा भगव्या लाटेने थरारलं आहे. रामनवमीच्या मिरवणुकीवर कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून सकल हिंदू समाजाने थेट इशारा दिला. मिरवणूक याच मार्गावरून निघणार, कुणी विरोध केला तर परिणामांना जबाबदार स्वतः असतील. सोशल मीडियावर याची जळजळीत भूमिका पोस्ट स्वरूपात जाहीर करण्यात आली. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनानंही हम भी है तैयार म्हणत सरळ तोफखाना परिसरात दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक करून सज्जतेचा इशारा दिला. पोलिसांनी मिरवणुकीच्या मार्गावर सुरक्षा व्यवस्था वाढवली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दोन्ही वेळा सकाळी व संध्याकाळी गस्त वाढवण्यात आली आहे. पण हिंदू संघटनांचा सूर अजूनच तीव्र. श्रद्धेवर कुणी डाव खेळला तर ती लाट नसेल, ती क्रांती असेल. रामनवमीच्या दिवशी अहिल्यानगरच्या रस्त्यांवर फक्त भगवा दिसणार आणि कोणाच्याही भीतीने रस्ता वळणार नाही, असा इशारा आता खुला दिला जात आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.